रूळ बदलताना खडखडाट होतोच. त्यामुळे हे वळण आहे ते आपल्याला पेलणार आहे का? प्रेक्षकांना पण ते बघवणार आहे का? हे त्यांना पण कळत नाही आता. त्यामुळे ती थोडेसे दुःखी आहेत. आता संजना अनिरुद्ध तिच्या विरोधात असले तरी बाकीचे सगळे तिच्या पाठीशी उभे आहेत. अरुंधतीचा आता हा प्रवास आहे, जगण्याची उमेद मिळवण्यापासूनचा प्रवास आहे. मुलगा म्हणाला, आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाहीये. वडील म्हणाले, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप येत नाहीये.
हॅलो, मी अदिती ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आई कुठे काय करते या मालिकेला पहिल्या प्रोमोपासून तुम्ही प्रचंड प्रेम दिलं आणि आत्ता नवा प्रोमो आला आणि तुम्हा सगळ्यांना वेगळ्याच शंका निर्माण झाल्यात आणि त्याचसाठी आज अरुंधती माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी छान आहे, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. अरुंधतीचं आयुष्य बदललं आणि पुन्हा एक नवं वळण आलेलं आहे. प्रोमो जो आउट झालेला आहे प्रेक्षकांना थोडा आवडला आहे, काही प्रेक्षक नाराज झालेत, काय सांगशील याबद्दल?
हो, कारण नाराज होणार ते स्वाभाविक आहे. कारण आशुतोष कॅरेक्टर त्यांना खूप आवडायचं. आशुतोषची आणि अरुंधतीची केमिस्ट्री त्यांना आवडते आणि तो आता नसणार आहे. हा धक्का कोणालाच पचवता आलेला नाहीये. त्यामुळे निगेटिव्ह कॉमेंट्स येणं स्वाभाविक आहे, कारण एवढी नकारात्मकता कोणाला सहन होत नाही.
बरं, पहिली कॉम्प्लिमेंट जेव्हा पहिला प्रोमो आउट झाला तेव्हाच्या ज्या कॉम्प्लिमेंट्स की आईमुळे आणि बऱ्याच जणांच्या घरात या आईमुळे आयुष्य बदललंय त्यांचं, आणि आत्ताच्या कॉम्प्लिमेंट्स थोडं नाराज वाटतंय स्वतःलाच?
नाही, नाराज नाही वाटत आहे. नवीन टर्न आहे तो आणि रूळ बदलताना खडखडाट होतोच. त्यामुळे हे वळण आहे ते आपल्याला पेलणार आहे का? प्रेक्षकांना पण ते बघवणार आहे का? हे त्यांना पण कळत नाही आता. त्यामुळे ती थोडेसे दुःखी आहेत, पण ठीक आहे. अरुंधती त्यातनंही मार्ग काढेल.
नक्कीच अरुंधती त्यातूनही मार्ग काढेल हे आम्हाला नक्कीच माहिती आहे आणि त्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. कांचनताईंनी अरुंधतीला म्हणजेच मुलीला घरात आणलंय, पण संजना आणि अनिरुद्ध आहेत, तर मग त्याचा सामना अरुंधती परत कसा करणार आहे?
आता संजना अनिरुद्ध तिच्या विरोधात असले तरी बाकीचे सगळे तिच्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाचे स्वभाव तिला आता माहीत झालेत. त्यामुळे ती व्यवस्थित टॅकल करेल. फक्त तिला आता जगण्याची उमेद मिळायला हवी.
बरं, आता आशुतोष हे जे पात्र साकारताय ओंकार एक्झिट घेतंय, त्यामुळे ॲज अ कॅरेक्टर म्हणून सोडलं तर स्वतः कसं वाटतंय madhurani?
वाईटच वाटतंय डेफिनेटली, कारण माझा आणि त्याची पण खूप चांगली मैत्री आहे. त्याच्याशी बोलायला, गप्पा मारायला, जोक्स करायला खूप <laughs> मजा येते आणि तो आता नसणार आहे, हे छान नाही वाटत आहे, पण आता काय करणार.
तर आता प्रेक्षक उत्सुक आहेत, मालिकेला पुढे वळण काय असणार आहे, अरुंधती नक्की पुढे काय काय करणार आहे, तर काय सांगशील?
अरुंधतीचा आता हा प्रवास आहे, जगण्याची उमेद मिळवण्यापासूनचा प्रवास आहे. कारण आशुतोष बरोबर तिचं जगण्याची इच्छा पण निघून जाते का काय अशी भीती वाटायला लागली आणि ते आता आपल्या माणसांच्या आधारानेच उभी राहणार आहे. तर तुम्ही पण आपली माणसंच आहात, त्यामुळे अरुंधतीला तुमच्याही आधाराची गरज आहे. तेव्हा स्टार प्रवाहावर आई कुठे काय करते बघा दुपारी 2:30 वाजता. Thank you.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न मी विचारते. अनेक कॉम्प्लिमेंट्स आल्याच असतील, तर मुलगी मालिका बघतच असेल आणि गेली 4.25 वर्ष ही मालिका न चुकता प्रेक्षकांचं मनोरंजन करतेय. कॉम्प्लिमेंट्स किती आल्यात, नातेवाईकांकडून?
बापरे! खूपच येतात कॉम्प्लिमेंट्स. म्हणजे त्यांना कोणालाच माहीत नव्हतं की <laughs> आपली भाची, पुतणी, बहीण तर स्टार झाली वगैरे असं त्यांना वाटतं. मला असं काही वाटत नाही. त्यांच्या ते मला म्हणतात, हा मला फोन वगैरे करतात तेव्हा, हा स्टार बिझी आहेस का असं. पण ते ठीक आहे, म्हणजे ते त्यांचं प्रेम आहे. मुलगी बघत नाही फारशी रेग्युलरली, कारण आमच्या घरात तेवढा TV चालत नाही, तिला कन्झ्युम करता येईल असाच कंटेंट असतो. पण काही एपिसोड जे इंटरेस्टिंग असतात, थोडेसे हसते खेळते असतात, ते मी मात्र तिला आवर्जून दाखवते आणि आम्ही आमचा जरा एक छान एकत्र वेळ घालवतो त्या निमित्ताने.
बरं, madhurani ताई नेहमीच इंस्टाग्रामवर अपडेटिव्ह असतात आणि छान छान कविता असतात. मला कविता ऐकायची आहे.
<laughs>
4 ओळी.
4 ओळी. ओके, ज्या कवितेला 10 मिलियन व्ह्यूज मिळाले ती कविता ऐकवते की मुलगा म्हणाला, आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाहीये. वडील म्हणाले, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप येत नाहीये. आई रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली. प्रशांत असनारे यांची कविता.
Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
बघत राहा आई कुठे काय करते दुपारी 2:30 वाजता. Thank you. <laughs>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.